विद्यार्थ्यांना आणि तरुण पिढीला भारतीय सैन्य दलाच्या कार्यपद्धतीची ओळख व्हावी आणि देशसेवेसाठी सैन्य दलात भरती होण्यासाठी प्रोत्साहन मिळावे या उद्देशानं नाशिक येथील आर्टिलरी सेंटरतर्फे गुरु गोविंद सिंग महाविद्यालयाच्या प्रांगणात मांडण्यात आलेल्या नो युवर आर्मी अर्थात आपल्या सैन्य दलाला जाणून घ्या या प्रदर्शनाचं उद्घाटन नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि आर्टिलरी सेंटरचे कमांडंट ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांच्या हस्ते फीत कापून संपन्न झालंय. यावेळी गुरु गोविंद सिंग फाउंडेशनचे अध्यक्ष बलबीर सिंग छबरा हे देखील उपस्थित होते. देशातील युवक युवती या तरुणांना भारतीय सैन्य दलामध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन मिळावे, युवकांनी दलाच्या विविध पदावर सेवा करून देशसेवेमध्ये सामील व्हावे या उद्देशानं सैन्य दलाची ओळख करून देणाऱ्या नो युवर आर्मी हा प्रकल्प भारतीय सैन्य दलाकडून देशातील प्रमुख शहरांमध्ये राबविला जात आहे. भारत पाकिस्तान दरम्यान एकोणीसशे एकाहत्तर साली झालेल्या बांगलादेश निर्मितीच्या युद्धाला त्रेपन्न वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने सोळा रोजी विजय दिवसाचं आयोजन करण्यात येतं. या विजय दिवसाच्या निमित्तानं चौदा आणि पंधरा डिसेंबर या दिवशी देशातील सैनिकी शिक्षण देणारी अग्रणी संस्था the Hindu military education सोसायटीच्या भोसला मिलिटरी स्कूलमध्ये दोन दिवसीय प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येणार आहे. आज नाशिकच्या गुरु गोविंद सिंग फाउंडेशनच्या नाशिक शैक्षणिक शिक्षण संकुलामध्ये आयोजित करण्यात आलेल्या प्रदर्शनामध्ये भारतीय सैन्य दलातील light field gun, Indian field gun, Russian बनावटची फील्ड गन, पंचेचाळीस C A L Dhanush multi barrel rocket launcher system, thermal imaging observation equipment, शत्रूचा नेमका ठाव ठिकाणा शोधणारी लोरस सिस्टम, विविध प्रकारच्या रायफल्स आदी प्रत्यक्ष युद्धामध्ये वापरल्या जाणाऱ्या तोफा, शस्त्र असते, क्षेपणास्त्रे प्रदर्शित करणाऱ्या करण्यात आली आहेत. उद्घाटन समारंभानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व मान्यवरांनी प्रदर्शनाची पाहणी केली. महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी देखील मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. सिद्धी पराग बिराणी विद्यार्थी विद्यार्थिनी युती अबोली रामेश्वर इंजार इंजालकर विद्यार्थ्यांनी माहिती दिली. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे.
Much less, but sort, sort of.
What they face, the dangers that they face and what they do for us.
A I S S A.
And एक नॉर्मल वाला टाका मला.
हा, हो, त्याच्यासाठी नॉर्मलसाठी द्या ना.
ठीक आहे.
हा.
बेसिकली ना कसं असतं की जोपर्यंत आपण त्या गोष्टी बघत नाही किंवा आपण त्या एक्सपिरियन्स करत नाही, तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीबद्दल नॉलेज समजत नसतं. सो आज माझ्या कॉलेजमध्ये हे अ, सगळं एक्झिबिशन होत आहे, सो त्याच्यासाठी मला खूप आनंद होतो, कारण मला प्रत्येक गोष्ट एक्सपिरियन्स करायला भेटते, त्याच्याबद्दल नॉलेज समजतं आणि प्रत्येक गोष्ट डीपमध्ये त्याच्याबद्दल माहिती वगैरे सगळं नीट कळतंय. सो मी खूप हॅपी की मला ह्या गोष्टीचा फायदा होतो आणि फ्युचरमध्ये मला याचा खूप अ, चांगला फायदा होईल.
या एक्झिबिशन.
नमस्कार, मी सिद्धी बिरारी. अ, आज आपल्यासोबत अ, इथे सगळे सोल्जर्स वगैरे सगळे आले. सोल्जर्स खरं तर आपल्यासाठी खूप असं स- देशाच्या सीमेवर रक्षा करायला असतात. प्रत्येक गोष्टीला आपण असं चांगली झोप त्यांच्यामुळे अ, मिळवू शकतो हे आहे. मला पहिल्यापासून असं अ, देशाव्यतिरिक्त प्रेम, त्यानंतर प्रत्येक गोष्टीला म्हणजे सोल्जर्स विषयी वेगळीच रिस्पेक्ट होती, म्हणून आधीपासून मला असं आर्मीमध्ये किंवा ह्या परीकडे माझं मत खूप असं अ, जास्ती होतं. मी एन डी एचे तीन अटेम्प्ट दिले आतापर्यंत आणि आता नेक्स्ट अटेम्प्ट माझा एक बाकी आहे. तर मी त्याच्यामध्ये सफल नाही झाली, पण आता मी त्यानंतर सरांशी बोलली पण आणि त्यांनी मला सांगितलं अ, की तू दुसरे अटेम्प्ट पण देऊ शकते, दुसरे एक्झाम्स देऊ शकते. आता सध्या मी इंजिनिअरिंग फर्स्ट इयरला आहे. सो यानंतरही माझ्याकडे चान्स आहे का, मी त्यांना ते विचारते. सो म्हणजे माझंही मत मी अ, त्यांच्यापर्यंत पोहोचवू शकते आणि मलाही देशासाठी काहीतरी करता येईल. सो मला त्याच्यासाठी खूप प्राऊड वाटतं. Thank you.
Yes, role.
तर माझं नाव अबोली रामेश्वर इंजाळकर. अ, मी स- गुरुगोविंद कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला सिव्हिल डिपार्टमेंट आहे माझं. तर अ, आम हे एक्झिबिशन होतं आज मिलिटरीचं. तर त्यासाठी म्हणजे मी आली, स्टार्टिंगपासून मला इंटरेस्ट होता आर्मीमध्ये वगैरे, पण अ, म्हणजे प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे मी काही ट्राय नाही केलं. आणि माझं वय सध्या एक अ, अठरा वर्ष आहे. तर मग आता मी सरांशी बोलून सरांनी मला चांगल्या प्रकारे सांगितलं वगैरे की कसं काय असतं आणि अ, एन डी ए वगैरे या एक्झामसाठी पण म्हणजे नॉलेज दिलेलं, as well as T G C आणि एस एस सी नावाची पण एक्झाम असते, तर त्याबद्दल पण सरांनी मला सांगितलं आणि मला म्हणजे असं आता इंटरेस्ट झाला की नाही, यामध्ये आपण अप्लाय करू शकतो आणि या अटेम्प्ट मी नक्की देणार जो एप्रिलमध्ये असतो आणि सप्टेंबरमध्ये असतो. तर मला फार आवडलं इथे येऊन.
रोल बोला.
तर बघायला गेलं तर मला स्टार्टिंगपासून इंटरेस्ट होता, अ, पण ना म्हणजे प्रॉपर गायडन्स नसल्यामुळे म्हणजे इतकं जास्त म्हणजे माहिती नव्हतं त्याबद्दल. बट आता सरांशी बोलून असं वाटलं की नाही, ठीक आहे, म्हणजे माझा इंटरेस्ट होता स्टार्टिंगपासून, तर मी आता अप्लाय पण करू शकते आणि सरांनी पण फार छान अ, सांगितलं आम्हाला.
आज नाशिक अ, शहरामध्ये गुरु गोविंद सिंगजी ट्रस्ट कॉलेज या ठिकाणी नो युअर आर्मी हा कार्यक्रम अ, घेण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम artillery centre, Nashik artillery centre यांच्या मार्फतीने घेण्यात आलेला आहे. याच्यामध्ये सर्व जे मोठे आपले वेपन्स आहेत, मोठे गन्स आहेत की ज्यांनी जेव्हा वॉर होतं तेव्हा बॉर्डरवर लढाईमध्ये आपले अधिकारी जवान हे सामील होतात, तर त्या सर्वाचं डिस्प्ले या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. जसं आपण बघाल, अतिशय सुंदर डिस्प्ले या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि त्याच्यासाठी खरोखर आर्टिलरी सेंटर नाशिक यांचे आभार. आणि त्यांनी मला अ, पोलीस आयुक्त नाशिक मला या ठिकाणी आमंत्रण दिले, चीफ गेस्ट होण्याचा मान दिला, त्यासाठी मी नाशिक पोलिसांतर्फे व समस्त नाशिक नागरिकांतर्फे मी त्यांचे खूप आभार मानतो. अ, ब्रिगेडियर भारद्वाज सर माझ्याबरोबर आहेत आणि त्यांनी अतिशय हा सुंदर उपक्रम घेतलेला आहे. जे सर्व लहान मुलं आहेत, शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, त्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी भेट द्यावी असं मी अ, आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आपल्या सगळ्यांना यांनी खूप मोटिवेशन होईल, कशा प्रकारे आपली आर्मी फ्रंट पोझिशन्समध्ये काम करते, फाईट करते, याने आपल्याला समजेल आणि आपल्या सर्वांची जी यंग जनरेशन आहे ती आर्मीमध्ये जाण्यासाठी याच्यामध्ये खूप मोटिवेट होईल. तरी आपण सगळ्यांनी ह्या एक्झिबिशनचा लाभ घ्या. असे सर्व वेपन्स आणि अशा प्रकारचं एक्झिबिशन कुठेही बघायला मिळत नाही. हे आ- नाशिकमध्ये आर्टिलरी सेंटर नाशिक यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलं, हे आपलं सौभाग्य आहे आणि त्या सर्व त्यासाठी आपण सर्व नाशिककरांतर्फे मी त्यांचे आभार मानतो.